ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपा भवानी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही बावीस सप्टेंबर ते सहा ऑक्टोबर या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मंदिराचे ट्रस्टी, वहिवाटदार व मुख्य पुजारी मल्लीनाथ मसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यात्रा कालावधीत दररोज सकाळी महापूजा व रात्री नित्योपचार पूजा करून देवीची वेगवेगळ्या वाहनांवरून छबिना काढण्यात येणार आहे. बावीस सप्टेंबर रोजी पहाटे प्रक्षाल पूजा करून सकाळी नऊ वाजता महापूजा करण्यात येणार असून सकाळी अकरा वाजता मंदिरात घटस्थापना करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेत सिद्धेश्वर बँकेचे प्रकाशवाले मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सुधीर थोबडे, सुनील मसरे, सोमनाथ मेंगाणे, अनिल मसरे, बाळासाहेब मुस्तारे, प्रकाश बिराजदार, संजय दर्गू पाटील, दया सालुडगी, शिवशंकर कुर्डे, बिपिन धुम्मा, अमर चव्हाण, मनीष मसरे, सारंग मसरे, प्रतीक मसरे आदी उपस्थित होते. शांत शांत. हा बोला.
मी मल्लीनाथ रामप्पा मसरे, रूपा देवी ट्रस्टी व व्यवहारदार पुजारी. सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी मातेचा शारदीय नवरात्र महोत्सव बावीस तारखेपासून सुरुवात होत आहे. बावीस तारखे ते सहा तारखेपर्यंत हा नवरात्र महोत्सव संपन्न होत आहे. बावीस तारखेला सकाळी पहाटे पाच वाजता प्राक्षर पूजेने मंदिराचं सुरुवात होते. नऊ वाजता महापूजा आणि त्यानंतर आरती आरतीचा आरती होते आणि मग देवीची घटस्थापना अकरा वाजता आपण करणार आहे. संध्याकाळी नित्योपचार पूजा व छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होते. तेवीसला सुद्धा सकाळी महापूजा, संध्याकाळी नित्योपचार पूजा व छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होते. असे पूर्ण नवरात्र कालावधीमध्ये या पद्धतीचा कार्यक्रम राहणार आहे. ललिता पंचमी सव्वीस तारखेला आहे. ललिता पंचमी सव्वीस तारखेला सकाळी महापूजा संपल्यानंतर एक संध्याकाळी पाच वाजता कुंकुमार्चनाचा कार्यक्रम संपन्न होतो आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी पुन्हा नंतर नित्योपचार पूजा व छबिन्याचा कार्यक्रम संपत आहे. तीस तारखेला दुर्गाष्टमी आहे. तीस तारखेला दुर्गाष्टमीच्या टायमाला सकाळी महापूजा, अलंकार महापूजा, त्याच्यानंतर एक वाजता होमास प्रारंभ होत आहे आणि पूर्णावती सात वाजता होते. आणि संध्याकाळी पूर्णावती झाल्यानंतर ना सकाळी संध्याकाळी आपल्या घरातून सात वाजता दहीहंडीची मिरवणूक निघते. ती दहीहंडीची मिरवणूक आपल्या घरातून मंदिरापर्यंत गेल्यानंतर मंदिरात ते दुग्धाभिषेकाचा अभिषेक होतो. त्यानंतर पूजा झाल्यानंतर ना छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. दोन तारखेला महानवमी एक तारखेला आहे आणि महानवमीच्या सकाळी नऊ वाजता अलंकार महापूजा आणि त्यानंतर संध्याकाळी पुन्हा नित्योपचार पूजा व छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. दोन तारखेला सकाळी महापूजा आहे, अलंकार महापूजा संपन्न होत आहे. त्या दिवशी दसरा आहे.
आणि दसऱ्याचा कार्यक्रम संध्याकाळी पाच वाजता आपण पालखीमध्ये रूपाभवानी मातेचे मिरवणूक निघते आणि ती सीमोल्लंघनासाठी पार्क मैदानावर जाते. पार्क मैदानावर पाच फेऱ्या झाल्यानंतर सीमोल्लंघनाचा कार्यक्रम संपन्न होतो. तिथून पुन्हा रूपाभवानी मंदिरास प्रस्थान होते. या पद्धतीचा हा नवरात्र महोत्सवामधला कार्यक्रम आहे. सहा तारखेला पौर्णिमा आहे. सकाळी अलंकार महापूजा संपन्न होत आहे. त्याच्यानंतर ना पुन्हा आपण महाप्रसाद वाटप करतो भक्तांना. संध्याकाळी पुन्हा नित्योपचार पूजा व छबिनाचा कार्यक्रम संपून दुधाचा प्रसाद कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सगळ्याला दुधाचा प्रसाद वगैरे संपन्न करतो. ह्या पद्धतीचा नवरात्र महोत्सवामधला कार्यक्रम संपन्न होत आहे.
भक्तांना काय आव्हान कराल या नऊ दिवसासाठी?
भक्तांना आवाहन करतो, साधारण आपल्या रूपाभवानी मंदिरात सोलापुरातील आणि इतर गावातील लोकसुद्धा भक्त ह्या मंदिरास येत आहेत. आणि महा भा महिला भाविकांनी आपल्या गळ्यातील शक्य जे दागिने वगैरे आहेत ते दागिने आपण सांभाळावे. लहान मुलांना हात सोडू नये आणि नंतर ना जे काय कुठे काय वस्तू वगैरे जर काय पडलेलं असेल तर संबंधित पोलीस प्रशासन तिथं सज्ज आहे, आपण त्या इथे त्यांना दाखवावं आणि त्या पद्धतीने काय कुठलीही घटना अनुचित घटना घडू नये ह्या पद्धतीनं मी महिला आणि पुरुष भाविकांना मी नम्र विनंती करतो. ह्या नवरात्र महोत्सवामध्ये पोलीस प्रशासन व कॉर्पोरेशनचे प्रशा प्रशासन यांनी पूर्ण सहकार्य करत आहेत आणि पोलीस प्रशासन पूर्ण नवरात्र महोत्सवामध्ये आपले पूर्ण प्रशासन तिथं लावलेले आहे आणि कुठले गैरसोय होणार नाही या पद्धतीने पद्धतीचे सगळं ग्वाही दिलेले आहे.